आज मुलांना सुट्टी होती, विचारलं नाश्त्याला काय पाहिजे, तर म्हणाली थालीपीठ पाहिजे. प्रॉब्लेम असा की थालीपीठचं पीठच नव्हतं. मग काय केलं, एक कांदा चिरला, लसूण, मिरची, जिरे वाटून घेतलं, सर्व पीठं घेतली, त्यात ओवा, तीळ, हळद, कोथिंबीर, चवीनुसार मीठ घातलं. सर्व पीठं अशी मिक्स करून घेतली आणि त्याच्यात पाणी घातलं आणि फटाफट असं मळून घेतलं. 10 मिनटं बाजूला असं ठेवून दिलं. 10 मिनटांनी एक कापड घेतलं, ताटामध्ये ते कापड घेतलं आणि कापडावर फटाफट अशी थालीपीठं थापली. तव्यावर तेल टाकलं, थालीपीठ टाकलं आणि दोन्ही साईडनी मस्त असं खरपूस भाजून घेतलं. बघताय ना किती सुंदर असं दिसतंय. मग काय मंडळी, आवडली ना रेसिपी? आवडली तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you. या तर मग सगळ्यांनी नाश्ता करायला.